मोदी जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं, त्यांच्यासमोर भाषण द्यायचं, यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये, शिरकाव करत नाहीये. यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते. आणि आता मोदीने सॉरी मोदी असल्यामुळे टॅरिफ लागलेला आहे, जेवढा माल जाईल तेवढा. आता अमेरिकेबरोबर आपला असणारा व्यवहार जो आहे तो एकशे नव्वद बिलियन डॉलरचा व्यवहार आहे. या एकशे नव्वद बिलियन डॉलरमध्ये साठ बिलियन डॉलर हे फक्त टेक्स्टाईलशी संबंधित आहे. आपला माल स्वस्त होता म्हणून सोलापूरची चादर असेल, सोलापूरचा टावेल असेल, हा सगळा अमेरिकेत गेला. हा जो टॅरिफ सत्तर टक्के लावण्यात आलेला आहे, सत्तर आहे, पन्नास टक्के टॅरिफ आहे आणि वीस टक्के तुम्ही रशिया बरोबर व्यवहार करताय म्हणून अजून पेनल्टी आहे, म्हणजे सत्तर टक्के आहे. आता ही सत्तर टक्क्याच्या जोरावरती सोलापुरी चादर, सोलापुरी टावेल.